कर्जत शहरात आयोजित R Jhunjhunwala Shankar Eye Hospital, Navin Panvel आणि घुमरे मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेले मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत शेकडो नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. कर्जत टिळक चौकात असलेल्या कपालेश्वर मंदिर येथे झालेल्या या शिबिरात नेत्र तपासणीसोबत मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी अनेक रुग्णांची निवड करण्यात आली. विशेष म्हणजे आदिवासी पाड्या पाड्यांमधून आलेल्या नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून या आरोग्य उपक्रमाचा लाभ घेतला. तसेच डोळ्यांवर शस्त्रक्रिया करणाऱ्या रुग्णांसाठी राहण्यासाठी जेवणाची आणि परतीची व्यवस्था आयोजकांच्या वतीने करण्यात आली होती. या माध्यमातून अनेक दृष्टीदोष असलेल्या तरुणांना नवे दृष्टीदान मिळणार असल्याचे देखील यावेळी आयोजकांकडून सांगण्यात आले. हा यशस्वी उपक्रम ॲडव्होकेट करण घुमरे, बिनिता घुमरे आणि बळवंत घुमरे या कुटुंबाच्या पुढाकाराने राबवण्यात आला असून या माध्यमातून कर्जत तालुक्यातील मोतीबिंदूमुक्त अभियानाला मोठे यश मिळाले आहे. स्थानिक नागरिकांनी या आरोग्य उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत करत आयोजकांचे आभार मानले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपच्या माध्यमातून गेली अनेक वर्षे घुमरे कुटुंब जनसेवा करीत असून नुकताच कर्जत महानगरपालिकेच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या ओबीसी महिला आरक्षणासाठी बिनिता घुमरे यांचे नाव चर्चेत पुढे आले आहे. त्यामुळे पक्षात वरिष्ठ म्हणून त्यांना संधी देखील मिळण्याची शक्यता आहे. आजवर घुमरे कुटुंबाने असे अनेक जनसेवा अभियान मोफत राबवले असून कोरोनाच्या काळात रुग्णांना लस मिळवून देण्याचे काम केले होते. त्यामुळे भाजप पक्षाच्या उमेदवारी दरम्यान नगराध्यक्ष म्हणून त्यांचे नाव नक्कीच आघाडीवर असेल.
नमस्कार, मी बिनिता बलवंत घुमरे. आज आपल्या इकडे कपालेश्वर मंदिर येथे घुमरे मित्र मंडळ आणि आर शंकरा I hospital ह्याच्या वतीने आपला कर्जत शहरातला 25वा I checkup camp, नेत्र तपासणी शिबिर आणि तसंच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर ह्याचे आयोजन इथे केलेलं आहे. यापूर्वी आपण जसा हा 25वा कॅम्प आहे, तसं कर्जत तालुक्यामध्ये इतर ठिकाणीही शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण विविध शाळांमधून सुद्धा सुमारे 6 कॅम्प्स आपण वेगवेगळ्या शाळेत इथे आयोजित केलेले आहेत. या कॅम्पसाठी आत्तापर्यंत जवळजवळ 2 ते 3 हजार, 2 ते 2.5 हजार नागरिकांनी आपला सहभाग नोंदवून इकडे आपल्या तपासणी केलेली आहे. तसंच जवळजवळ 1001 पेशंट्सचे आपण फ्री कॅटरॅक्ट ऑपरेशन्स, फ्री मोतीबिंदू शस्त्रक्रिया आपण ह्या कॅम्पच्या माध्यमातून केलेल्या आहे. आपण सातत्याने गेले अनेक वर्ष हे समाजकार्य करत असतो. ह्या पद्धतीने किंवा विविध अनेक पद्धतीने आपण समाजकार्यात नेहमीच पुढे राहिलेलो आहेत. जसं आपण ब्लड चेकअप कॅम्प्स असतील किंवा मुलांसाठी त्यांचे child checkup, children checkup camp असतील किंवा आपल्याला ब्लड डोनेशन कॅम्प्स असतील, असे विविध कार्यक्रम आपण विविध शिबिरांमधून आपण लोकांपर्यंत सातत्याने पोचत असतो. आपला उदात्त एक प्रामाणिक हेतू आहे की आपण कर्जत, आम्ही घुमरे मित्र मंडळाच्या वतीने की आपण ह्या कर्जत तालुक्याला मोतीबिंदू मुक्त कर्जत तालुका करायचा आहे. त्यामुळे हा जे शिबिर आहे हे सातत्याने असंच चालू राहणार आहे, त्याच्यात कोणताच खंड पडणार नाही आहे. हे आमच्या घुमरे मित्रमंडळाच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देते. जे आम्हाला इथे कायम सहकार्य करतात, जे घुमरे मित्रमंडळ परिवारातले जे आहेत ते सतत आमच्या कॅम्पसाठी इथे सहभाग नोंदवत असतात आणि आम्हाला कायम सहकार्य करत असतात आणि हे कॅम्प आमचे यशस्वी करत असतात. धन्यवाद.
नमस्कार, मी बळवंत घुमरे, नगरसेवक. आज आपण इकडे 25वा मोफत मोतीबिंदू ऑपरेशन आणि डोळ्यांचं चेकअप कॅम्प घेत आहोत. गेली 2 वर्ष आपण हा कॅम्प घेत आहोत. ज्यावेळेला करोना आला त्यावेळेला करोनासुद्धा जे आपलं गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे तिथे आपण 3 महिने रोज सकाळचा नाश्ता दिला, वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता दिला. तसंच आपण तालुका स्तरावरती कॅरम स्पर्धासुद्धा घेतल्या होत्या. विविध असे उपक्रम आपण नेहमीच घेत असतो. सर्व लोकांचा सहभाग आपल्याकडे असतो. आम्ही पक्षनिहाय असा कार्यक्रम हा करत असतो. मी हा जो उपक्रम आपण इथं चालवत आहोत, या तालुक्यात एकही मोतीबिंदू रुग्ण राहणार नाही यासाठी आम्ही हा कॅम्प घेत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाडसह वृषभ लोकरे, कर्जत.